डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध Anuradha super speciality eye hospital संचलित व्हिजन केअर सेंटर पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. पलूसचा तरुण प्रसाद खासनीस बनला ए आर टी ओ. पलूसच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा. पलूस येथील आशीर्वाद कॉलनीमध्ये राहणारा प्रसाद सतीश खासनीस हा नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये महाराष्ट्रात अठराव्या क्रमांकाने उत्तीर्ण झाला. त्याला ए आर टी ओची पोस्ट मिळाली आहे. सदरची पोस्ट ही वर्ग एक अधिकाऱ्याची आहे. प्रसाद खासनीस हा कोल्हापूर येथील के I T कॉलेजमधून बी टेक मेकॅनिकल ही पदवी घेऊन उत्तीर्ण झाला आहे. त्याचे वडील किर्लोस्कर इबारा कंपनीमध्ये सेवेत होते. दोन वर्षापूर्वीच ते रिटायर झाले. प्रसादचे प्राथमिक शिक्षण सावंतपूर वसाहत येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये आणि माध्यमिक शिक्षण पलूस येथील लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर येथे झाले. किर्लोस्कर इबारा कंपनीतील एका कामगाराचा मुलगा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये चांगल्या मार्कने यशस्वी झाला. त्याचा आनंद किर्लोस्करवाडी, सावंतपूर, पलूस परिसरातील नागरिकांना झाला आहे. प्रसाद खासनीस याने बी टेक झाल्यानंतर स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू केली होती. सर्वप्रथम त्याने यू पी एस सीची परीक्षा दिली. त्यानंतर तो एम पी एस सीकडे वळला. पोस्टाची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर तो कडेगाव तालुक्यातील शिवणी येथे पोस्टामध्ये सेवेत होता. एका वर्षापासून पोस्टाची सेवा करत असतानाच स्पर्धा परीक्षा परीक्षेची तयारीही तो करत होता. तिसऱ्या प्रयत्नात या परीक्षेमध्ये त्याला यश मिळाले. तो ए आर टी ओ या पदावर त्याची निवड झाली. उपजिल्हाधिकारी होण्याचे स्वप्न त्याने बाळगले आहे. त्या दृष्टीने प्रयत्न करणार असल्याचेही तो म्हणाला. माझ्या यशामध्ये माझ्या आईवडिलांचा तसेच कुटुंबियांचा सहभाग आहे. मी सेल्फ स्टडी करून हे यश मिळवलं असल्याचंही तो म्हणाला. या यशाबद्दल प्रसाद खासनीस याचे परिसरामध्ये कौतुक होत आहे. त्याचे आई वडील व काका गिरीश खासनीस यांच्या चेहऱ्यावरील आनंद हा ओसंडून वाहत होता.
नमस्कार, माझं नाव प्रसाद सतीश खासनीस. मला यावर्षी राज्यसेवा दोन हजार तेवीसमधून अठरावी रँक मिळाली आणि माझं असिस्टंट रिजनल ट्रान्सपोर्ट ऑफिसर या क्लास वन पदी निवड झाली.
माझा अ, शिक्षण B E mechanical K I T college of engineering Kolhapur इथून झालं. मी दोन हजार अठरापासून तयारी चालू केली आणि या यशामध्ये माझे आई वडील, मित्र यांना मी श्रेय दे देऊ इच्छितो. अ, माझं प्राथमिक शिक्षण अ, जिल्हा परिषद अ, शाळा सावंतपूर वसाहत येथे झालं. माध्यमिक शिक्षण लक्ष्मणराव किर्लोस्कर अ, विद्यामंदिर अँड ज्युनियर कॉलेज येथे झालं आणि अ, आणि माझी ड्रीम पोस्ट डेप्युटी कलेक्टर आहे आणि नेक्स्ट इयर मी त्यासाठी प्रयत्न करू इच्छितो आणि पुन्हा एकदा मी माझ्या आईवडिलांना श्रेय देऊ इच्छितो.
लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास.